वाटलं चहा घेत चाल आणि मग जाता धार काढायला. मग मी बसली वाट बघत. परत चहा ठेवला, स्वरा म्हणलं बोलू बरं बघा.
अगं त्यांना म्हटलं च्या च्या पिऊन ये, करून ये, च्या पिऊन ये. नग नग म्हटलं तर गाडी आली.
आणि मी बसली वाट बघत आता चहा करतील चहा करतील म्हणून.
पुन्हा गाडी आली की थांबत नाही ती.
मी
पटकन
बाहेर काढायला
बोलती.
चहा ठेवला आणि स्वरा म्हणलं आजीला बोलाव तर म्हणली धार काढते. मग आणले.
एक दिवशी नाही होय, या गायाचं अं, दोन गायाचं का एका गायचं दूध ठेवलं तर ते धारच काढली नाही लवकर.
म्हणलं चला
मी म्हटलं धार काढून आपलं मोकळं होईल.
आणि ह्यांचं बी चावी गावाना चावी घाल गावाना बसलं तिथे. मी बसली आपली चिवल्या
मी शोधे.
मी सकाळी लय वैतागलो होतो खरं तर सांगू,
मी
मग चालत गेला किती बघ.
चाय वाचून.
हं?
कळलं नाही का आपली चावी नीट ठेवायची.
असं कुठंतरी तिथं पडली असं पण.
येताना चालता आलो, पण गावात जायचं होतं मला, बाजार आणायचा होता.
असू द्या शिक्षा कशी असं तुम्हाला तशी शिक्षा पाहिजे. आता तर कळलं पाहिजे.
आणि आईने आज लय बार केलं, आईचं मला आवडलं बरं का इथं. तिला आज भाकरी बसायला ते बरं केलं.
भाकरी नाही मेंढी खाल्ली.
दोघींनी खेळी मिळणी.
आईनं खाल्ली का वर्षात
मी किती आंघोळ ना खाऊ म्हणूनच
सोमवार राहिला का माझा? किटलीत पाणी ठेवलं का मला?
नाही किती काय चैन किती आंघोळ म्हणजे तुम्ही किती आंघोळ तुम्हीच आता करा. भाकरी लाटून
बटाटच घालून करताय होय.
सोमवारमुळे मला आंघोळ करायला लागली.
बघ पोरगी हो, पहिलं का काय म्हणा लागेल हे लागेल,
तिला पप्पाच पाहिजे ते, तिला नाही मम्मी आवडत.
कशी झोपती बघ.
माझी मम्मी मम्मी होती का मला?
ती होती म्हणून शिनी लावली
हो
माझी मम्मी
पुरीला आणून.
कुणी
मी म्हणलं की म्हटलं गडीभर बाया खुरापती कशी करते, मी नाही एका दिवशी यायची होय, येत नव्हती होय मी.
मी मी मी
तीच की आता इकडं तिकडं काय अर्धा तास लागतो, ह्याच्यावर किती वेळ जातो?
काय होतंय म्हणलं जा.
तुम्ही नाही लय वेळ जात.
बटाट्याची भाजी करती होय.
साडेचार ला गेला ना पाच वाजायच्या आधी तर आला वीस मिनिटात, वीस मिनिटं तर घेईल
दुसरं नाही काय, दुसरं नाही काल म्हणून काय करतो होय?
काय करायचं?
करा की दुसरं काय तर उपास सोडायला लागा.
लगेच नाही जात, साडेचार ला असता इकडं काय
पापड तळता का?
आई पांडा
सा
तळा पापड तळा बरं का हायत तर.
पापड कुठं ठेवलं ते?
पापड तळा बरं का तुम्ही हाय तर आता.
उद्या
गावात जळती महाग बसती साखर, पण मी किलोभर आणली साखर. तेलाचा एक पुडा म्हणजे तेलच नाही, कसलंच तेल नाही म्हणजे कालवणात.
हम्म सकाळी तर मला चटणी बरोबर खाय द्यायची, आता चटणीच खाते. माझ्याकडे काय बघताय, खरं आहे ते सांगते तुम्हाला.
बाऊ.
काय काय
कोण म्हणलं सकाळी?
हाय म्हणल्यावर संध्याकाळ चटणी बरोबर देते नुसती खायला.
काय खाल्लं आपण दिवस काढलं त्या चटणी बरोबर आहे. ती काय वेगळं आहे का सांग की, आहे का?
तुम्हाला तर तेच पडत.
दिवस काढलेला,
मागचे दिवस राहिलच आहे का आता?
दिवस काढलेला आहे का नाही काय?
खाल्लं पिल्लं तर हाय, नाही खाल्लं तर काय आहे मग?
त्याला काय नसल्यावर मग एखाद्या बारे खायचं, त्याला काय.
पैसा कमवून तर काय जीवनात आला काय त्या पैशाला.
खाऊन पिऊन काय असेल.
तुला माहित नाही, आम्ही फलटणला असताना का नाही मंडई काय छाया मार्केट मध्ये ऐक की दोन मिनिटं ऐक की, मार्क मागचं नाही काढत मी, पण डोळ्यासमोर येतच ना दिवस ती माझ्या डोक्यावर मार्केट तसं नाही ग, मार्केटवरनी बाकीच्या लेबर लेडीज डोक्यावर रिक्षा नेत होते मला का नाही काही न्यायच्या, पण आम्ही एकमेव असं दोघं आम्ही आम्ही होतो की आम्ही डोक्यावर टमाट्याची कॅरेट नेलती या मंडईपर्यंत.
मागचं कधी काढायचं ना माणसानं आता आता प्रगती करावी. हम्म.
ते दिवस आम्ही काढलेला इथं.
करते की तुला पहिलं त्या वयाच्या डिश मध्ये हाय का दुसरा बटाटा? हा
काय किती काय घेतलं द्यायचं तिला, ती काय आहे तिथे बटाटा काय इकडे चिरा आणि दे तिला ते वापरून नुसतं त्यात.
टाकते की तव्यात.
चला वाज बाहेर जात जायला पाहिजे, पण आता ही झोपल की होय.
थांबा बाया, घेऊ द्या स्वयंपाक करून.
आलं आलं की दिलं पाणी, चहा दिला की घ्यायला लागलं पोरीला.
आता घेते मी,
तुम्ही पुरीला घेतल्या,
खेळवा
देते की काय चिरून देईन मी घेते की
पुरीला घेतल्यामुळे स्वयंपाक झाला हो.
खेळवा पोरांना.
तिला घेऊन बसल्या आणि तुम्ही कधी देता?
स्वरा तसं नाही खायचं.
हा मला काय कच्चा असतो जरा बाहेर टाकून ये जा.
मी तर म्हणलं आता आंघोळ केली तुम्ही, आता तुम्ही त्या सोमवार आहे, मी केलं असतं मला काय करायचं आहे, मी सोमवार आहे ना त्याचा.
भाजी बनवली बटाट्याची सुकी की मग हा कच्चं नाही खायचं, शिजवून खायचं एखादा, तसं नाही खायचं.
नाही हो, तसं ते आणायचं मटकी हुलगवायचं आणायचं ती
उलशी करा नुसती लपथली.
काय तुम्ही गॅसवर भाकरी भाजू नका, तव्यावर भाकरी भाजत जावा,
हुलगन मटकी आणायचंय व तव्यात राहते कच्ची.
ऐकत जावा. तुम्ही सांगितलं चूल उद्यापासून घाला भाकरीला, कालून गॅसवर करत जावा.
चुलीला बांधा की एक लगेच करते चुलीवर. आम्हाला नको वाटतंय चुली. सरपण असली चुली नीट असल्या काय होतं माणूस
काय होतंय ती गॅसवर भाकरी भाजती का नाही, तुम्हाला सवय लागली ती गॅसवर आणतो सारखं ना, ती चुकीच झालं.
माणूस नका ना मग.
अगं व- तव्यातच भाज अशी बुगबुगीत करायची आणि तव्यात भाज.
नाही नाही फक्त नाही, मला काय म्हणायचंय, पण ही फक्त भाकरीच करायची आजूबाजूलीवर, कालून करायचं गॅसवर असं म्हणतोय मी.
हम्म. पण तो कुठं बाहेर निघतो हाय का जागा,
आडुसा आडुसा केल्यावर कोबा बाहेरचा केल्यावर
मग तिथं करा येईल
वारं किती लागलं तुझं बाहेर?
आडुसा केल्या म्हणतोय मी.
टाका येते का भाकरी कालवून केला त्यांनी तर मी भाकरी टाकील बाहेर, भाकरी तर किती लागते.
आता खाल्ला कुठचं वारं सुटणार इथनी पुढं. ती काय कसं आहे तुम्ही दोघी मागं पुढं करचाल त्याचं नाही काय, पण भाकरी ओ ओ काय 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 स्वामिनी ओ ओ ओ
कोथमीर देऊ चिरून, खोबरं कुठं ठेवलंय?
ओ ओ दिवसभर जीव वैतागून गेला एकतर.
खोबरं होय
हो हो तुझ्याशी कोण बोला ना होय.
हो गेली.
बारीक करू होय खोबऱ्याने
हम्म. बघा किती
झोपेला आली अगं.
बाळा, खोबरेच ताटांचं जा
खायला. खायचा बटाटा चिरला का?
ते तर चिरून टाक
दे की तिला वापरू दे.
तिला पाळण्याची गरज आहे खरं, पाळणं जाणतो पुढल्या हप्त्यात. कामाचे पैसे जुळवतो, दीड हजार रुपये जातात
आम्ही काय केलं तर आजीने लय मोठा हो बारसं घातलं नाही माझं छाया म्हणायला.
पुढल्या हप्त्यात.
आणच मी पैसे आणि पाणी काय मला तरी मला तरी कुठं ठेवायचंय कुणाला सांग हे करू
नाही नाही, पुढच्या हप्त्यात अंदाज पाळणं ठेवायचं नाही,
मी मला तर क- ठेवून काय करायचंय, कुणाची भरती करायची?
कारण की परत आणून काय उपयोग आहे? परत एकदा एक तर तीन महिन्याची पोरगी आता झाली,
मग काय परत आणून काय पाच सहा महिनेच राहतात ती पण काय त्यांना नुकसान
तिचं कान बी टोचायचं ते.
आम्ही तिकडे.
स्वराज जशी हवस केली तिची तशी हवस नाही होणार अगं.
करायच्या पण होणार नाही कशाला.
कारण की आता पोरं हवस पोरींची करायची महत्वाची हवस म्हणजे कमी काय पोरी स्वराला कसं केली ती हवस आपण.
तिची मस्त झाली प्रत्येक गोष्टीची म्हणाल ती झाली, पण त्या हौसाचं काय होतंय का?
हम्म. नाही ग, काय जीवनात आहे, दोन पोरी आपल्या हीच आयुष्याची भाकरी.
हे
आता दोन पोरीला आपण जेवढं शिकवल, जेवढं चांगलं चांगलं घालल तेवढं चांगलं. दोन लक्ष्मी.
आता पुरी ट्रॉंग केल्या तरच परत त्यांचा फायदा आहे, काय मेंगळांचा काय उपयोग नाही.
आम्ही काय आम्ही काय चाललं?
हं? काय नाही, तुझं काय चाललंय?
झाला का स्वयंपाक तुमचा? कुठवर आलंय?
धमकी कालवून करू दे काय
झोपत खाली.
खाली नको, मांडीवर झोपून दे. झोपली आता उठू नको लवकर.
मला पण गड जेवायला सवय
दोन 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 तासाला उठायचं, ताप द्यायचा. हा होय ग स्वामिनी, झोप.
उडीसच करा ठेवा नाही ती खाणार ही. तिला काढा मिठा ह्याच मिठाचं
उघडते.
नाही तिला करते की
आणि दूध काही माघार येतंय होय ग. हा काला करून खाल्लं या पोट भरून शेणीनी दणदणीत राहशील का नाही?
तरी दुपारी चपात्या केल्या मग भागलं नाही, आलेल्या पुरीने चपात्या खाल्ल्या. माझं भागलं, तिचं भागलं. पर नुसतं ज्वारीच्या भाकरीनं सुद्धा पोट भरणार नको वाटते खायला. दर बाळा तांब्या
दुसरी भाजी नाही काय करणार का?
घे पुढा.
केवढा होईल पाऊस पातळ कर,
पातळच तर काय आमटी
मला बी द्यावायचं. काय कामामुळे भुका लागतात लागा कडकड.
दोन्हीला बी करावं लागलं.
ही पाताळच करायचंय की बटाटा
नाही बटाट नाही खावटत.
फराळाच कधी खाल्लं?
मग उडी ए.
फराळ दुपारी दोन डबं होतं फराळाचं, दोन डबं होतं.
सकाळ मग खाल्लं नाही बे. गेल्या गेल्या एखादा खाल्लं असतं.
वाईस थोडं थोडं. आ, उशीर झालता, अकरा वाजल्या कामावर.
तिथं तिथं गेल्यावर कुठं?
लांब काम होतं, वावराच्या पुढं होतं.
बलालवाडी
वालार नाही नाही, हा वावराच्या पुढे शिंगणापूर रोडला एक महादेवाचं मंदिरात जायला लागतं, रोड लागतो बघ.
कोकणावाडी
हे काय ग मांढरे देवी, मांढरवाडी काय तास नाव आहे,
पानलिंग नाही, डांगरेवाडी.
डंगारेवाडी. हा
हम्म, डांगरे डांगरे
आम्ही
डंगारेवाडी तिकडं आत होतं, डंगारेवाडी आत होतं पार खोप दाढीत, खोप दाढीत.
वाईट डांगरेवाडीवरच लोईला जाते.
आम्ही आम्ही
हम्म मान तालुका.
लो.